वाढवूया तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान.
वृद्ध असो वा जवान, सर्वजण अवश्य करा मतदान.
सर्वांची आहे जबाबदारी, मतदान करणार नर नारी.
जागरूक नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया.
चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया.
अठरा वर्षाचे वय केले पार, घेऊया मतदानाचा अधिकार.
मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा.
ना जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर.
घर घर साक्षरता ले जाएंगे, मतदाता जागरूक बनाएंगे.
आपले मत आपले भविष्य.
लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा करण्याची संधी या निवडणुकीच्या माध्यमातून आपणासमोर चालून आलेली आहे. सर्वांनी मतदान करून या संधीचं सोनं करावं.
तर चला
मतदान करूया,
आपले राष्ट्र
कर्तव्य लोकशाहीचा
पार पाडूया.
उत्सव
साजरा करूया.
जय हिंद,
जय भारत.